हल्ली चोरीची प्रकरणे दिवसेंदिवस वाढत चालली आहेत. सोशल मीडियावर सुद्धा चोरीच्या घटनांचे व्हिडिओ अनेकदा आपण पाहिले असतील. अनेक प्रकरणामध्ये चोरांना पकडले जाते, पण काही प्रकरणे अशी असतात की चोरांना पकडण्यात अपयश येते. तरी देखील हल्ली सी सी टी व्हीच्या मदतीने अनेक चोरांना पकडणे सहज शक्य झालेले आहे. पण सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, दुकानदाराच्या बुद्धिमत्तेमुळे चोराला पकडणे सहज शक्य झालेलं आहे. सध्या हा व्हिडिओ प्रचंड गाजतोय. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा व्हिडिओ एका कपड्याच्या दुकानातील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की दोन चोर दुकानामध्ये शिरतायत, तेव्हा दुकानदार हळूच त्याच्या दुकानाच्या बाहेर निघतो आणि दुकानाचे शटर बाहेरून बंद करतो. तेव्हा आतमध्ये चोरी करायला आलेले हे चोर दुकानाच्या आतच लॉक होऊन जातात. खूप प्रयत्न करून देखील त्यांना बाहेर पडता येत नाही. तोपर्यंत दुकानदार पोलिसांना दुकानात घेऊन येतो आणि अत्यंत हुशारीने चोरांचा बंदोबस्त करतो आणि आणि अत्यंत हुशारीने चोरांना पकडतो. सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.